ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. मौजे आसू, तालुका परंडा येथील शासन निर्देशाप्रमाणे 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमानुसार शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा गावभेट दौरा शिबिर आज मौजे आसू येथील दत्त मंदिरात पार पडला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
या शिबिरामध्ये या मंडळातील लोक हजर होते. विविध योजनांचा लाभ देण्यात आला. सामाजिक अर्थसहाय्य योजना लाभार्थी आधार प्रमाणीकरण 30, फार्मर ID AgriStack card काढणे 36, आधार कार्ड मोबाईल लिंक करणे 16, शिधापत्रिकांची KYC करणे 58 असा लाभ, शेतकरी आत्महत्या 1.5 लाखांचे अनुदान वाटप करण्यात आले. तक्रारी फेरफारमधील निकालाची नक्कल देण्यात आली इत्यादी याबाबत शिबिरामध्ये लाभ देण्यात आले. तसेच शेतात जमीन फेरफार वर्ग 2 यामध्ये माननीय साहेबांनी प्रत्यक्ष लोकांचे प्रश्न ऐकून जागेवरच सोडवण्याचा सूचना देण्यात आले व अर्ज स्वीकारण्यात आले. माननीय तहसीलदार साहेब श्री काकडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. प्रास्ताविक माननीय माडेकर साहेब, नायब तहसीलदार यांनी ॲग्रीस्टॅक योजनेची माहिती दिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी महसूल नायब तहसीलदार वाडकर साहेब, पुरवठा परळे साहेब, तालुका कृषी अधिकारी मनोज पाटील साहेब, भांडवलकर सर यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमांमध्ये शिबिरामध्ये गावातील लोकांना गावात जाऊन फायदा लाभ देण्यात आला. त्यामुळे लोकांमध्ये विशेष समाधान व्यक्त होताना दिसत होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम ग्रामविकास अधिकारी भोसले नागटिळक, धुमाळ खंबायत, वाळके कोकाटे व मंडळ अधिकारी सुरवसे व आसुगावचे सरपंच सौ अनिता महालिंग राऊत, उपसरपंच शशिकांत खुणे, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, महादेव मारकड, रघुनाथ माने, ग्रामपंचायत अधिकारी भुजबळ साहेब, ग्रामपंचायत ऑपरेटर सागर बुरंगे, ग्रामपंचायत कर्मचारी शिवाजी यशवद, दशरथ यशवद यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.